Audio Jungle. Audio Jungle.
संत तुकाराम महाराज जयंती निमित्ताने शहरात भव्य शोभायात्रा. आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते करण्यात आले पूजन. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या जयंती उत्सवानिमित्त आज दिनांक दोन फेब्रुवारी रोजी खामगावात भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन जगद्गुरू संत तुकाराम महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले होते. यामध्ये सकाळी नऊ वाजता नांदुरा रोडवरील संत तुकाराम महाराज सामाजिक सभागृह येथून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते संत तुकाराम महाराजांच्या पुतळ्याचे पूजन व महाआरती पार पडली. यानंतर रजतनगरीतून भव्य शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. ही शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करीत संताजी महाराज सभागृह भिसे प्लॉट येथे यात्रेचा समारोप करण्यात आला. यानंतर महाप्रसाद वितरणाचा कार्यक्रम पार पडला.
विठ्ठल माझा मी. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.